तर आता अशा प्रकारे क्रिशा जाणार नाही आहे स्कूलला. क्रिशाचे कपडे काढून ठेवले, घरचे कपडे घातले तिला आणि त्रिशू एकटीच जाणार. जाशील ना बेटा तू एकटी?
हो.
जाईल ना?
मला भीती नाही वाटत.
नाही वाटत ना?
आणि मी लढत पण नाही.
हां, क्रिशाला थोडंसं आता अनइझी होते सकाळपासनं आणि सर्दी पण खूप झाली आहे, कारण खूप थंडी वाढली आमच्या इकडे अचानक, त्याच्यामुळे.
आणि तुम्हाला माहिती का, दीदीने पिंक फ्रॉक चूज केली आणि मी येल्लो.
कशासाठी?
ते मैयाला
बरं, आणि तुला सुद्धा इथे काहीतरी लागलंय सोना, हे बघ.
नाही नाही. नाही, एक सांगते थांबा. ते उडी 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 उडीच्या त्याला फ्रॉक.
ओके, तर आता मी त्रिशाचं पटकन आवरून देते आणि त्रिशाला एकटीलाच आपण आज स्कूलला पाठवणार आहोत आणि क्रिशा राहणार आहे घरी.
आता दीदीने झोपत.
झोप तू जरा वेळ आराम कर, चल आता. हां, ओके
ओके.
का जातेस? जाते का?
चल चल चल.
जाऊ दे, झोपू दे तिला आता. टीचरला सांगा बरं नाही वाटत आहे दीदीला.
ठीक आहे, सांगते.
चल मी तुझं आवरते पटकन. कोण कोण
मुंबईला. रोहित काका.
कोणता काका गेलाय?
रोहित.
कुठं गेला?
मुंबईला.
हो का ग?
फ्रेंड आज माझी दीदी आजारी.
हो, म्हणून आता त्रिशा एकटीच आली आहे स्कूलला. हो ना?
3 hours later.
तर आता त्रिशा स्कूलमधनं आलेली आहे आणि क्रिशा त्रिशामध्ये छोटीशी नोकझोक चालू आहे, आईच्या शेजारी कोण झोपणार याच्यावरनं. तर बघा हा त्यांची मस्ती कशी आहे पुढे.
चल. आ गई, आ गई, आ गई,
आ गई आ गई आ गई, ले लो ले लो ले लो.
आ गई, आ गई, आ गई.
काय करते त्रिशू तू दीदी तू ग एवढं ती घेते ना तुला प्रेमाने.
सोड, सोड ते, सोड हात ते लागत.
लागतंय तिला.
सॉरी.
तसं एक हात नको तू.
कशाला उठू तिला कर्मा हात दिला उठवलो कर्मीला कशी. चल, पटकन उठ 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 उठ.
दीदी दीदी डोकं आपटेल खालून ती. दीदी नखरे नको करू तू.
सोड दिदी त्रिशा, चल नको.
मी नाही येत वरती, म्हणून तिला
दीदी चल ग, असं काय करते ग, एवढा जीव नाही घ्यावा.
गिरली ना.
जाऊ दे त्रिशू, तू सोड ना, तू कशाला तिच्या पाठी लागते? जाऊ दे ना, तू का लागते तिच्या पाठी?
वरती येशील का?
नाही येत ती तर काय करते आता असं? काय त्रिशू, ए त्रिशू काय, त्रिशा काय डोकं आपटेल तुला, नाही उचलता येणार तिला. आपटेल अगं ते बघ, आपटेल नको बाबा. हा तसं उचल.
नाही उठली लागत. उठली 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 उठली.
खुश का आता? आदिराज,
आधी आधी तिकडे बघ.
आदि, आदिराज, कोण आले तुमच्या घरी?
नाही दीदी.
न्यू आनंदी दीदी. अजून कोण आलंय?
मम्मी.
ब्राह्मी. तुला काय झालं? तुला काय झालं? तू का आला डॉक्टरकडे?
नाही चालू.
नाही झालं, काहीच नाही झालं.
मम्मा, मला दुखतोय.
तू काय सांगितलं डॉक्टर? माझं तोंड दुखतं.
तोंड दुखतंय मग बोल, बडबड बडबड करतो तू.
बाबा शीच
जीभ दुखतीये. अच्छा, जीभ दुखतीये.
अच्छा.
आहो.
मम्मी ओ बाबा म्हणतो.
ओ बाबू करते
तर क्रिशाला घेऊन आम्ही डॉक्टरकडे आलेलो आहोत आणि इथे आम्हाला आदिराज भेटलेला आहे. घेतले त्रिशा तू ब्रश?
आपली लेस ब्रश.
ब्रश कशाला घेतलास?
तोच घेतलाय डॉक्टर, पण माझ्याकडे ब्रश नव्हता म्हणून.
हो का?
मग तू कशाला हात घासला होता?
बेस्ट फीलिंग, मुझे बहुत पिंक पसंद है.
दीदी कुठे?
दीदी ये देखो, इसको ब्लू पसंद है, मुझे पिंक पसंद है.
अच्छा, तर आम्ही बाहेर आलो होतो थोडा वेळ.
मम्मा ये मम्मा, मुझे ब्लैक पण भी पसंद. मम्मा तुला रोज पिंक आवडतो, मला पिंक घ्यायचं कधी कधी. आणि तुम्हाला
आता तुला तिथे बोलत होते मी, त्रिशा तोंडात नको घालूस.
मी तुला बोलली होती मला
तर आज आहे 26 जानेवारी आणि येस, रिपब्लिक डे पण होता.
इंडिया. हे देखो, मी ड्रेस घातला इंडियाचं.
त्याचबरोबर आज काय आहे? येस, आज आमच्या आईचा बर्थडे पण आहे.
होते.
सो आम्ही थोडंसं सामान घ्यायला पण आलेलो आणि क्रिशाला डॉक्टरकडे घेऊन पण आलेलो. आता चाललोय घरी.
आता आम्ही थोडं स्नॅक्स खाल्ले.
स्नॅक्स खाल्ले हो.
आणि आमच्या खूप इंडिया पॅन्ट
कोणता डे होता आज?
रिपब्लिक,
रिपब्लिकन बोलला इंडिपेंडन्स
हा इंडिपेंडन्स नाही, August.
इंडिपेंडन्स डे 50 August,
August 50 ऑगस्ट पण काय
हा आणि नाही
जे 15 ऑगस्ट
नाही
47.
1947 ला आपण स्वतंत्र झालो आणि
40. आणि उद्या उद्या कोणाचा बर्थडे?
बाबी काहीतरी सांगते, ते ऐक पहिलं, माहिती सांग.
26 जानेवारी काय झालं?
20 ऑगस्ट, 20 ऑगस्ट.
प्रजासत्ताक दिन. प्रजेच्या हातात सत्ता मिळाली म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा केला.
जोबिन काय आहे बाबा?
1900 काहीतरी 49 ना.
तुम्हाला मला माहिती आहे. आता जात होती ना मामाच्या घरी, बघ किती लढ रे, किती लढ.
आता तू नको ते कशाला बोलते?
मम्मा असंच करते माझ्यासोबत खेळला गेला.
कुठं
चल ना, तू बोल तू
काय ग?
नाही.
आमच्याकडे ब्राह्मी आणि ज्ञाना आली होती जरा वेळ क्रिशा त्रिशाला भेटायला, पण आता पुन्हा चालले. हो ना?
हो.
तुम्ही काय सगळे एवढं घालून बसते? तो खूपच दिली हो ताई, thank you. हा काय ग ब्राह्मी? का जाऊ दे ना, जाऊ दे, जा म्हणायचं.
माकड बस रे.
हा
जबाब.
नको जाऊ, नको ना जाऊ, तू थांब ना.
पप्पा दे ना बाबा, पप्पा दे, बाम पप्पी दे ना.
मामाला पप्पी दे, मामाला पी दे.
म्हणले आरडायला लागला.
बाय.
बाय.
तर हा होता आजचा आपला Vlog. 2 दिवसाचा मिळून असा हा Vlog होता. सो भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये.
बाय बांबू.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बामू बाय.
ती पाठी नाही बसत का? हा ताई,
ये गाल चावी, एक दिवस चावणार आहे गाल.
हा पोनाला या. तुला तुझ्या मामाने लय वेळा सूट दिली का यावेळेस?